नमस्कार मंडळी. मंडळी, ब्राह्मण जातीवाद मराठ्याच्या पाचवीलाच पुंजलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक असेल त्या ठिकाणी सुद्धा क्षत्रिय म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना हिनवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी याच ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक होऊ दिला नव्हता. त्याला खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला होता. आणि आता परत देवेंद्र फडणवीस हेच ब्राह्मण आहेत, मुख्यमंत्री आहेत, परंतु यापूर्वी ते ब्राह्मण आहेत. मी काळजीपूर्वक म्हणत आहे, कारण तर ज्या पद्धतीने ही वागणूक मराठ्याला देत आहेत त्याचाच हा उद्रेक आहे. तो उद्रेक तुम्हाला काही दिवसातच दिसेल. ज्या पद्धतीने jarange patil यांच्या माध्यमातून जे उपोषण चालू होतं, आजपर्यंत 6 उपोषण झाले आणि आता हे 6वं 7वं उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू झालं. कित्येक तरी मराठा बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. jarange patil सुद्धा उपोषणाला बसलेले आहेत आणि आज 4 दिवस झालेले आहेत. कोणत्याही प्रकारची दखल या सरकारच्या माध्यमातून घेतली जात नाही. इतका जातीवाद कशासाठी? मराठा समाज काय मागतो? आरक्षण मागतो. आरक्षण मागतो ओबीसीतून. यापूर्वी कित्येक तरी मराठा समाजाच्या ओबीसीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. उगाच काही कुणीकडे उचललं कुणीकडे मांडलं असं तर आरक्षण कोणी मागणार नाही, कारण तर मुळातच मराठा समाज हा ओबीसीत आहे. त्या कारणाने ओबीसी आरक्षण मराठ्यांच्या माध्यमातून jarange patil यांच्या माध्यमातून मागितल्या जात आहे. परंतु एवढा असताना कित्येक तरी नोंदी सापडल्या, कित्येक तरी मराठा मुलं ओबीसी प्रमाणपत्र घेऊन बसलेले आहेत. ही कृपा जी होती ती एकनाथ शिंदे यांची होती. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या काही नोंदी शोधण्याचं काम करण्यात आलं होतं, त्या ठिकाणी शिंदे समिती असेल, त्या समितीच्या माध्यमातून ज्या पुरावे शोधण्यात आल्या होत्या त्या आधारे कित्येक तरी मराठा बांधव ओबीसीत गेलेले आहेत आणि यापूर्वीच ते मराठा ओबीसी होते हे कुठेतरी सिद्ध झालं. परंतु कित्येक तरी जातीवाद आता देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केला जात आहे. बरं, तुम्हाला आरक्षणच द्यायचं नव्हतं तर ज्या पद्धतीने शिंदे साहेब यांना पुढे घालण्यात तुमचा सहभाग होता आणि ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी सगळे सोयरे कायदा पारित करू असं मुंबईत सांगितलं होतं आणि मुंबईतून मराठा समाजाला आणि jarange patilला शांततेचं आवाहन करायचं सांगितलं होतं, शांततेत राहा असं सांगण्यात आलं होतं आणि मराठा समाज त्यात मुंबईतून वापस निघाला. परंतु तुम्हाला जर आरक्षणच जर द्यायचं नव्हतं तर सगळे सोयरे कायदा पारित करण्याचं काही कारण नव्हतं किंवा तो पास करू असे काही सांगण्याचं कारण नव्हतं. एवढा जातीवाद मराठ्याच्या विषयी जर असेल तर खूप काही अवघड आहे. ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता जातीवाद नाही, जातीवाद करणं बरोबर नाही, एखाद्या जातीला हिनवणं बरोबर नाही. जर एखाद्या मुलाचं ॲडमिशन जर करायचं गेलं झालं तर त्या ठिकाणी सुरुवातीला काय विचारलं जाते, तुम्ही कोण्या जातीचे, फलाण्या जातीचा, बिस्तानी जातीचा. हे कोणी मानलं हो? आम्ही तुम्ही तर नाही मानलं. या राजकीय लोकांनी यांच्या पोळ्या भाजण्यासाठी जे काही चालू केलं जातं, यापूर्वी काँग्रेस सरकार असेल यांनीही तेच करून बसले. परत आता हे भाजपचं सरकार झालेले आणि ब्राह्मण मुख्यमंत्री झालेले. आता ही जर असा जातीवाद करत असतील तर मराठ्याच्या उपोषणाची दखल घेत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराला तुम्ही जोमानत नाही तर मग खूप काय अवघड आहे. जातीवादच जर करायचा असेल तर तुम्हाला तुम्ही जे मुख्यमंत्री जे पद आहे तुमच्याकडे ते कदाचित सोडून द्या, नंतर जातीवाद करा. एवढं कठोर, एवढं कोणत्या खालच्या दर्जावर आपण जाणं शक्य नाही. मुख्यमंत्रीपद हे का एखाद्या पक्षाचं म्हणून नाही किंवा एखाद्या जातीचं म्हणून नाही, सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, ते कुठेतरी ध्यानात ठेवायला पाहिजे आणि मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावायला पाहिजेत. आज कित्येक तरी मुलं 90-90% घेऊन घरी बसलेले आहेत, त्यांना आरक्षण नाही. एवढं काही असताना आज त्याच ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी कित्येक तरी मराठा मुलं ओबीसीचं आरक्षण मिळत नाही, त्या कारणाने आज 90% घेणारे मुलं त्या ठिकाणी उपोषण करत आहेत. या उपोषणाचा जे हत्यार आहे त्यांनी उचललेलं आहे. आता तुम्हाला असं वाटते का की उपोषण न करता एखाद्या मराठाच्या मुलांनी बंदुकी घेऊन हिंडायला पाहिजे, त्या ठिकाणी त्याचा अधिकार मांडायला पाहिजे? अधिकार संवैधानिक पद्धतीने जर नाही मिळत तर मग त्यांनी काय पिस्तूल दाखवून तुम्हाला अधिकार मागितला पाहिजेत का? काय मागतात मराठा समाज? फक्त ओबीसीतून आरक्षण आणि त्यांच्या हक्काचं आहे ते म्हणून मागतात. कोणाच्या काही ताटातलं हिसकून मागत नाही, कोणाचं काही बळी मागत नाही किंवा एखादी संपत्ती मागत नाही, का एखाद्याचा बंगला मागत नाही. मग तुम्हाला जर मराठा समाजाचे जे मुलं आहेत ते काय तुमच्या बंगल्यावरच काम करण्याकरता ठेवायचे आहेत का? हे आमदार मंत्री खासदार जे आहेत यांनी काही मराठा समाजाचा बिडा उचललेला आहे का मराठा समाजाला खालच्या दर्जाचं गिनण्याचा? आणि हे मराठ्याचे जे आमदार खासदार आहेत हे काय झोपी गेलेले आहेत का? एवढा जर जातीवाद होत असेल तर देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही जाब का विचारत ना? आज तुम्हाला असं बोललं जातं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, ते कदाचित मिळणं शक्य नाही.
हे आपलेच काही फालताळ लोक आहेत, ते असं बोलतात की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही. का नाही मिळत बाबा? मराठा समाज सुरुवातीपासून कुणबी आहे, शेती करतो, शेती कसतो. जर विदर्भातला मराठा कुणबी असेल तर मग इकडला मराठा कुणबी नाही का? मग जर तसं असेल तर मग तुम्ही आंतरजाती विवाह म्हणून का घोषित करत ना? तो मुलगा जो झालेला आहे ओबीसीची महिला असेल आणि मराठ्याचा मुलगा असेल, त्याचं जे लग्न झालेलं आहे त्याला आंतरजाती विवाह का घोषित करत ना? आणि ते मुलं कोण्या जातीचे असणार आहे? आता एवढ्या जर लाजिरवाणी गोष्टी तर तुमच्याकडून होत असेल मुख्यमंत्री असताना तुम्ही कोणत्याही प्रकारची दखल त्या ठिकाणी घेत ना. साधं त्या ठिकाणी एक लेडीज काल बेशुद्ध पडली होती, त्याला स्ट्रक्चर सुद्धा नव्हतं उचलून टाकण्याकरता आणि एक व्हॅन त्या ठिकाणी ठेवण्यात आली होती. आता जवळपास 100-200 लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि अशा पद्धती जर तब्येत खालावल्या गेल्या तर तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकार घेऊन मुख्यमंत्री झालेले आहेत? आता तुम्हाला हे समजत नाही, मुख्यमंत्री असताना जे तुमचं कर्तव्य आहे तुम्ही ते पार पाडायला पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा आहे तो मार्गी लावायला पाहिजे. एवढं सगळं असताना तुम्ही काळजी घेत नाही, ही खूप खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. जर असाच जर जातीवाद जर तुम्हाला चालवायचा असेल तर तुम्ही ती मुख्यमंत्री पद का सोडत ना? असे बरेच लोकांचे आता प्रश्न निर्माण झालेले. जे काही बोललेलो ते असं काही लोकांचं म्हणणं आहे, सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे आणि त्या ठिकाणचे जे उपोषण करते त्यांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. जर तुम्हाला जातीवाद करायचा असेल, तुम्ही जर एखाद्या जातीचे म्हणून मुख्यमंत्री झाला असाल, मराठा समाजावर अशा पद्धतीचा जर अत्याचार तुमच्या माध्यमातून जर होत असेल तर हा खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. मी मित्रांनो याच ठिकाणी व्हिडिओ थांबवतो, कारण तर मला खूप काही बोलायचं, परंतु तुम्हाला तो व्हिडिओ शेवटपर्यंत आवडणार नाही. जय शिवराय.